वय वाढल्यावर त्वचा आणि केसांची निगा कशी राखावी हा प्रश्न सर्रास सगळ्याच महिलांना पडतो. याचं उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. Hello, hi, welcome in आरोग्यसखी. वय वाढल्यावर त्वचेला आणि केसांना अधिक काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. वयाच्या प्रक्रियेतील काही बदल शरीरात होतात, पण त्यावर लक्ष ठेवून आपण आरोग्यदायी नक्की राहू शकतो. चला तर आज काही सोप्या टिप्स देते स्किनसाठी आणि केसांसाठी. पहिली टिप आहे हायड्रेशन, म्हणजेच पुरेसं पाणी प्या. त्वचा हायड्रेटेड ठेवण्यासाठी पुरेसं पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. 2 ते 3 लिटर दिवसातून पाणी पिणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे शरीर हायड्रेट राहतं. दुसरी टिप आहे सनस्क्रीन वापरा. सूर्याच्या UV किरणांपासून संरक्षण मिळवण्यासाठी सनस्क्रीन वापरणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे स्किन प्रोटेक्ट होते. तिसरं आहे नैसर्गिक तेलांचा वापर करा. केसांसाठी नारळ तेल किंवा ऑलिव्ह ऑइल उत्तम आहे, यामुळे केस मऊ आणि घनदाट राहतात. नारळ तेल हे सर्रास सगळ्यांच्याच घरी बघायला मिळतं, सो ते वापरा, केसांची निगा राखा. वय वाढतंय पण त्वचा आणि केसांसाठी काळजी घेणं कधीही थांबवू नका. चला लवकरच आरोग्यदायी आणि तरतरीत त्वचा आणि केसांसाठी प्रयत्न करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.